Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Ambode इथं दारूबंदीचा ठराव, महिलांची जनजागृती फेरी. सुरगाणा तालुक्यातील आंबोडे ग्रामपंचायतीत घेण्यात आलेल्या ग्रामसभेत स्वयंसहाय्यता बचत गटानं दिलेल्या अर्जानुसार एकमताने दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. ग्रामसभेत ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावातील महिलांनी एकत्र येऊन ग्रामसभेत दारूबंदीसाठी अर्ज सादर केला होता. यावेळी उपस्थित महिलांनी व ग्रामस्थांनी याबाबत सविस्तर चर्चा करत एकमताने दारूबंदीचा प्रस्ताव मंजूर केला. याप्रसंगी महिलांनी गावात जात जनजागृती फेरी काढली. यात चारशे ते पाचशे महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी महिलांनी दारूबंदी झालीच पाहिजे, दारू सोडा संसार जोडा अशा घोषणा दिल्या. दारूमुळे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अनेक गावातील तरुणांचे संसार उघड्यावर आल्याने महिलांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला. ग्रामसभेप्रसंगी सरपंच राजेंद्र निकुळे, ग्रामसेवक गंगाधर बागुल, आनंदी भोंडवे, मालती वाघमारे, प्रमिला दळवी, यशोदा गायकवाड, लताबाई हडल तसेच आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सात गावातील व पाच वाड्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.